कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा येथील कळसगिरी जंगलाच्या पायथ्याशी असलेले तळे पुनरुज्जीवित करणे व रोहा शहराला पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यासाठी कळसगिरी वनांमध्ये जंगली फुलझाडांची रचनात्मक पद्धतीने लागवड करण्यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशाने आठ जून रोजी वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला माजी आमदार अनिकेत तटकरे, सिटी ऑफ फ्लावर्सचे संस्थापक सुरेंद्र निंबाळकर, वृक्षदिंडी उत्सव समिती कार्याध्यक्ष उदय ओक, उत्सव समिती प्रतिनिधी विज्ञान खवरे, समीर दळवी, वनविभाग कर्मचारी, पत्रकार, माजी नगरसेवक मयूर दिवेकर, महेश कोल्हटकर, व्यापारी, बांधकाम मराठी उद्योजक राम नागती, सामाजिक संस्था, वृक्षप्रेमी, वनकर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या दिंडीमध्ये माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी उपस्थित राहून लेझिमचा आनंद घेत या उपक्रमाचं कौतुक केलं आहे.
वडाची झाडं लावू, पिंपळाची झाडं लावू, ज्याच्यामधून ऑक्सिजन निर्माण होईल आणि हा फायदा होतील. पण एक आपली लिंक पुष्कळ जणांनी लक्षात आलं नसेल, एक लिंक तुटलेली आहे, ती म्हणजे मधमाशा. मधमाशा नसतील तर पुष्कळ जणांनी सांगितले की मधमाशा नसेल तर पूर्ण सृष्टी संपेल. आणि त्या योगाने पण आपण एक काम चालू केलेलं आहे. एका कामामध्येच आपण जवळपास पाच ते कामं साध्य करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जसं आपण जर चायनाचं पेन बघितलं असेल, आपण सांगितलं मागच्या वेळेस पण की चायनाचं पेन घेतलं तर एका पेन बरोबर एक खोडरबर पण असतो, टॉर्च पण असते, त्यात अजून सिग्नल देण्याच्या काही गोष्टी, असं तीन चार गोष्टी एकाच पेनमध्ये वीस रुपयात देतात. तसंच आपण एक झाड लावलं तर त्यामध्ये मधमाशा येतील, फुलपाखरे येतील, पर्यटक पण येतील आणि रोहा शहराला उत्पन्नाचं साधन पण निर्माण होईल. हे सगळं चीज साधून आपण हे कार्य करण्यासाठी आपण सर्वजण धावत आहोत. आणि मला आनंद वाटतोय की रोह्यातलं प्रत्येक नागरिक व त्याच्यामध्ये जे प्रतिनिधी असतील प्रत्येक एरियामधले, आता सगळेजण इथे नगरसेवक उपस्थित आहेत. आणि आपल्याला सर्वात जास्त चांगलं सांगायला आनंद वाटते की आपले सर्वांचे लाडके अनिकेत भाई पण इथे आलेले आहेत, ज्यांनी आपण मला मगाशीच बोलताना बोलले की आपण हे कार्य आपण चांगल्या पद्धतीने पुढे नेऊ.
सिटी ऑफ फ्लावर्स यांच्या वतीने आयोजित केलेल्या या वृक्षदिंडीच्या निमित्ताने या उपक्रमामध्ये सहभागी झालेले समस्त रोहेकर, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले वन विभागाचे सर्व कर्मचारी, अधिकारी वर्ग, पत्रकार मित्र, उपस्थित माझ्या माता भगिनी, व्यापारी मित्र आणि तरुण सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम सिटी ऑफ फ्लावर्स यांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मी अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.